पाटोदा येथील महावितरणच्या कर्मचाऱ्याला कंत्राटदाराकडून मारहाण करण्यात आली असून कार्यालयातील कॉम्प्युटर, खुर्च्या आणि इतर साहित्याची तोडफोड केल्याचा प्रकार समोर आला आहे. महावितरण कार्यालयात लाईनमन म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यास कंत्राटदार साहिल शेख आणि इतर दोघांनी थेट कार्यालयात घुसून जबर मारहाण केली. या प्रकरणी पाटोदा पोलिसात लाईनमन असलेले नाईक नवरे यांनी मारहाण करणाऱ्या विरोधात तक्रार दाखल केली असून आरोपीवर कडक कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी कर्मचाऱ्यांनी पाटोदा शहरातील बाजारतळावर ठिय्या आंदोलन करत रास्ता रोको केला.
क्रमांक दोन मध्ये किरण नाईक नवरे हे आपल्याला कामाला आहेत. ते ट्री कटिंगसाठी बाहेर गेले असता त्यांच्यासोबत गुलशन इलेक्ट्रिकलचा माणूस होता आणि बाहेरचा एक अ, झाडं तोडणारा कर्मचारी होता. त्या कर्मचाऱ्याने त्याची रोजंदारीची मागी मागणी केली असता संबंधित ठेकेदाराने त्या लाकूड तोडणाऱ्याला आणि वायरमनला काहीतरी शिवीगाळ केल्याचं समजलं. त्यानंतर अ, ते लोक बाहेर आले असता पोलीस स्टेशनला एफ आय आर करण्यासाठी किंवा मध्यस्थ हे भेट भेटण्यासाठी, तर त्यावेळेस मधल्या पिरियडमध्ये त्यांनी आपले एम एस सी बीचे कर्मचारी यांच्यावर हल्ला केला. त्यामध्ये गोरे आणि किरण नाईकनवरे यांना मारहाण झाली. हा प्रकार होत असताना इतर कर्मचाऱ्यांसोबत पोलीस स्टेशनला गेल्यावर तिथे अ, पोलीस स्टेशनला मेडिकलचं जे प्र प्रमाणपत्र घेऊन आपले कर्मचारी मेडिकलसाठी दवाखान्यात जात असताना एक पुढच्या चौकामध्ये, पोलीस स्टेशनच्या पुढच्या चौकामध्ये अन्य काही दोन तीन लोकांनी त्यांच्यावर पुन्हा हल्ला केला आणि काडीने त्यांना मारायचा प्रयत्न केला. मारल्यानंतर तोपर्यंत आता हे जे का मेडिकल वगैरे होऊन हे होत नाही तोपर्यंत कार्यालयात सुद्धा तोडफोड झाल्याचे आढळून येते.